राज ठाकरेंच्या आदेशानंतर मनसेच्या गुंडांनी तोडफोड सुरू केली, कायदा हातात घेतला, टोल नाक्यावर तोडफोड केली. पोलिसांनी मनसेच्या तोडफोड करणाऱ्या गुंडांना अटकही केली. पण प्रश्न असा आहे की सरकार राज ठाकरेंवर कारवाई करणार का?
राज ठाकरेंनी सरकारला खुलेआम आव्हान दिलं, मनसेच्या गुंडांना चिथावलं, तोडफोड सेनेनं टोल नाके फोडले, मनसेचे नेते आणि कार्यकर्त्यांना अटक झाली. पण राजवर कारवाईचं काय? सवाल असा आहे की सरकार राज ठाकरेंवर कठोर कारवाई का करत नाहीये? सरकारकडून मात्र रटाळ उत्तर मिळतंय.
फोडाफोडीचं तोडातोडीचं आंदोलन करून अजिबात चालणार नाही. कायदा हातात घेण्याचा प्रयत्न कुठल्याही राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जर केला तर ते अजिबात सहन केलं जाणार नाही.
त्यांनी जे भाषण केलं त्याची छाननी केली जाईल. त्यात बेकायदेशीरपणाचं काय आढळलं तर पोलीस आणि कायदा आपलं काम करील आणि जे कोणी नाके तोडतायत, कायदा हातामध्ये घेतायत, त्यांच्यावर नियमाप्रमाणे कारवाई केल्या जातील.
असं कोणी एकाने आंदोलन करून हे बंद होणार नाही. शासनाची योजना आहे आणि कोणी धमकी देऊन सरकार थांबणारही नाही.
दादा, सरकारचं हे ठरलेलं उत्तर जनतेनं कित्येक वेळा ऐकलंय. तुम्ही म्हणता कारवाई करू, आबा म्हणतात भाषणाची चौकशी करू, प्रक्षोभक असेल तर कारवाई होईल. पृथ्वी बाबा यावर काहीही बोलायचं सध्या टाळतायत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरेंनी सरकारनं राजवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. पण माणिकराव, सरकार तुमचंच आहे.
ज्यांनी तोडफोड करा म्हणून सांगितलं आहे त्यांच्यावर कायदेशीर आपण कारवाई का करत नाहीत? मी ह्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा विचारणा केलेली आहे आणि त्यांनी सांगितलं की सर्व बाजू आपण त्या तपासून घेऊ आणि त्या संदर्भामध्ये कारवाईचे पुढे आपल्याला पावलं टाकता येईल.
आबा, राज ठाकरे खुलेआम सरकारला आव्हान देत आहेत, कायदा हातात घेण्याची भाषा करतायत, पोलिसांच्या डोळ्यासमोर मनसेचे कार्यकर्ते तोडफोड करतायत. पोलिसांनाही तोडफोड थांबवता येत नाही. जाहीर सभेत आव्हान दिल्यानंतरही पोलीस तोडफोड थांबवू शकत नाहीत. जनता तुम्हालाच विचारते, सरकार म्हणून तुम्ही काही कारवाई करणार की नाही? पुण्याहून दत्ता कनवटेसह सागर कुलकर्णी, मी मराठी न्यूज, मुंबई.
एकूणच राज्यामध्ये टोल वसुलीवरून गोंधळ सुरू आहे आणि असं असतानाच आता कोल्हापूर शहरातली वादग्रस्त टोल